मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात महिला शक्तीला सशक्त आणि स्वावलंबी बनवण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या. देशातल्या महिला शक्तीची ताकद मोदी सरकारने ओळखली. 2024 ते 25 अर्थसंकल्पात महिला आणि मुलींच्या कल्याणकारी योजनांसाठी 3 लाख कोटींची तरतूद करण्यात आली. स्वयंरोजगारातून महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्यात यासाठी लखपती दीदी योजना सुरू केली. 1 कोटी महिलांना आतापर्यंत लखपती दीदी बनवण्यात मोदी सरकारने मदत केली. आता मोदी सरकारचे 3 कोटी लखपती दीदी बनवण्याचे लक्ष्य आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर म्हणून काम करणाऱ्या महिलांना देखील आयुष्मान भारत योजनेचा लाभ मिळणार. सर्व्हायकल कॅन्सर सारख्या आजारापासून देशातल्या लेकींचा बचाव करण्यासाठी वयवर्ष 9 ते 14 वयोगटातील मुलींना लस देण्यात येणार. मोदी सरकारच्या महिला सशक्तीकरणामुळे एका नव्या युगाची सुरुवात झाली आहे. विकसित भारताच्या पायाभरणीत महिला शक्ती महत्त्वाचा भाग बनणार आहे.